मौजे वाडी पुयड येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचा प्रतिष्ठापना सोहळा उत्साहात संपन्न. जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नांदेड शहरापासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या मौजे वाडी पुयड, तालुका जिल्हा नांदेड येथे बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचा प्रतिष्ठापना समारंभ सोहळा उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः वाडी पुयड परिसरातील प्रमुख मार्गाने तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर वाडी पुयड येथील पंचशील बौद्ध विहार येथे धम्मांकुर बुद्ध विहार मिलिंद नगर वाजेगाव येथील पूज्य भदंत संघपाल थेरो यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सत्कार करण्यात आला. मान्यवर मंडळींनी उपस्थितांना यावेळी मार्गदर्शन केले. तसेच त्यानंतर भोजनदान करण्यात आले. त्यानंतर रात्री बळीरामपूर येथील भीमशाहीर गौतम पानपट्टे यांचा बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी गावकरी मंडळी तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान विचारास प्रथमतः अभिवादन. या ठिकाणी पुयलवाडी या ठिकाणी हे वैशाख पौर्णिमेचं निमित्त साधून या मंगलदिनी या इथले उपासक उपासिका, लहान थोर बालक बालिका यांच्या श्रद्धेतून, त्यांच्या तळमळी श्रद्धेतून या ठिकाणी पौर्णिमेचं महत्त्व सा समजून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नसून भारतात नसून आज अख्ख्या विश्वामध्ये महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाची एक मोठ्या उत्सवामध्ये उत्सव साजरे केला जातात, जयंती काढल्या जाते. दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी पुयलवाडी इथं बौद्ध उपासक उपासिका यांच्या मनामध्ये अशी एक श्रद्धा निर्माण झाली. आजच्या प्रसंगी या मंगलदिनी आपल्या विहारामध्ये बुद्ध रूपाचं आगमन व्हावं, दररोज त्यांच्या विचाराचं आम्हाला अभिवादन व्हावं, प्रणा विचाराचं अभिवादन व्हावं, आमच्यातला अहंकार लोभ वेशा गळून जावे आणि मानवाच्या कल्याणासाठी भगवंतांनी जे काय दुःखमुक्तीचा मार्ग दिला त्या मार्गावर येण्याचा आम्ही प्रयत्न म्हणजे प्रयत्न म्हणून या ठिकाणी विहारात वाटचाल केल्याच्या नंतर लहान मुलांना चांगले संस्कार पडण्यासाठी या ठिकाणी आजच्या प्रसंगी पौर्णिमेचं निमित्त साधून या ठिकाणी सकाळी धम्मध्वजाचं ध्वजारोहण, बुद्ध रूपाचं एक प्रमुख रस्त्याने मिरवणूक आणि या ठिकाणी सर्वांचं या सहकार्याने या ठिकाणी मान्यवर व सर्व बौद्ध उपासक उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. या ठिकाणी महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंती निमित्ताने सर्वांच्या प्रती मंगल कामना, सर्वांना शुभेच्छा, सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, दुःखमुक्त हो, भयमुक्त हो.
वाडी पुयड या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांच्या पौर्णिमेनिमित्तानं बुद्ध प्रतिमेची प्रतिष्ठापना होते आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. भगवान बुद्ध हा भारतीय संस्कृतीचा एक सर्वोत्तम अशा प्रकारचा वारसा आहे. पण भगवान बुद्धांच्या संदर्भामध्ये भारतीय लोकांना वर्तमानामध्ये फार मोठं अज्ञान आहे. खेड्यापाड्यामध्ये तर बुद्धांच्या संदर्भामध्ये फार मोठं अज्ञान आहे. पण मानवी जीवनामध्ये सर्वोच्च काय, उत्तम काय, समग्र कल्याणकारक काय असा प्रश्न मला विचारला तर त्याचं उत्तर भारतीय संस्कृतीत मधील तथागत भगवान बुद्धांचा संस्कार, त्यांनी दिलेली आचारसंहिता ही सर्वोत्तम अशा प्रकारची आहे. जगामधला कोणताही माणूस तथागत भगवान बुद्धांचा विचार, त्यांचा आचार स्वीकारेल, जो स्वीकारतो त्याचं सर्व अंगांनी कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून तथागत बुद्धांनी विशुद्ध जीवन कसं जगावं, स्वतःचं मन शुद्ध कसं करावं याच्या संदर्भामध्ये ज्या सर्व प्रकारच्या आचारसंहिता दिलेल्या आहेत त्या आचारसंहितांचं अनुकरण करण्याची प्रेरणा या बुद्ध मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं या परिसरातल्या सर्व मंडळींना मिळतील.
सर्वांना प्रथमतः माझा सप्रेम जय भीम आणि बुद्ध जयंतीच्या सर्व वाडी पुयड आणि माझ्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व जे पाहुणे मंडळी आहेत त्यांचं मी हार्दिक स्वागत करते आणि बुद्ध जयंतीच्या त्यांना शुभेच्छा देते. अं, जिथं बुद्ध आहे तिथं ज्ञान आहे आणि जिथं ज्ञान आहे तिथं प्रकाश आहे आणि हा प्रकाश माझ्या गावापर्यंत आणण्यासाठी मी प्रयत्न केला आणि या प्रयत्नाला माझ्या अनेक मैत्रिणी मला साथ दिली आणि त्याच्यामुळे ही मूर्ती आज या विहारामध्ये स्थानापन्न झालेली आहे आणि त्यामुळे मी माझ्या सगळ्या मैत्रिणीचे या ठिकाणी आभार मानते आणि गावकऱ्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते, कारण त्यांनी ही संधी जर मला दिली नसती तर मी हे कार्य करू शकले नसते आणि या पाठीमागं ज्यांचं सहकार्य मला लाभलेलं आहे त्यांचीही मी अत्यंत ऋणी आहे. ही मूर्ती जी आहे गगन फाउंडेशन तर्फे थायलंड वरून आलेली आहे आणि गगन मूर्ती सर जे आहेत तर ते बुद्ध धर्माचं काम पुढे नेण्यासाठी काम करत आहेत. प्रत्येक विहाराला, प्रत्येक गावातील विहाराला ते मूर्ती देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आजपर्यंत त्यांनी बावीस हजार मूर्त्या दिलेल्या आहेत आणि हे मूर्तीदानाचं काम ते स्वतः करतायत. ही जी मधली प्रक्रिया आहे तर ती फक्त गावकऱ्यांना करावी लागते आणि मी ही प्रक्रिया केलेली आहे. तो जो सोहळा होता तर तो अतिशय म्हणजे हृदयात म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत जपून ठेवावा असा तो क्षण होता आणि गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर जर जे समाधान मला त्यावेळेस लाभलेलं आहे तर ते समाधान जे आहे म्हणजे त्याचं मला मोल करता येत नाही. एक आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता ही मूर्ती पाहिल्याच्या नंतर.
आज आमच्या गावामध्ये वाडी पुयड येथे बुद्ध जयंतीनिमित्त बुद्ध मूर्ती स्थापन करण्यात आली. भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त तो हार्दिक शुभेच्छा सर्व गावकऱ्यांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.